प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न्यूज लोकतंत्र एटीनच्या रणसंग्राम दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग आठ मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिंडोरी मतदारसंघातील येवले तालुक्यातील शिरसगाव या गावामध्ये आहोत आणि या गावातील स्थानिक मुद्द्यासह या मतदारांचा कौल नेमका कुणाला आहे हे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर विविध ठिकाणी लोकांच्या किंवा शेतकऱ्यांच्या ज्या प्रश्न समस्या आहेत त्यात महत्त्वाचा मुद्दा असेल जी एस टीचा, शेतीमालाचा भाव असेल, त्यानंतर कांद्याची निर्यात बंदी असेल, त्याचबरोबर महागाईचा मुद्दा असेल आणि तरुणांची बेरोजगारी, हे सगळे प्रश्न जे आहे केंद्रस्थानी राहिलेले आहे. आणि आपण मजल दल मजल करत या ठिकाणी या शिरसगाव गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी या मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी या ठिकाणी ज्येष्ठ आहेत बाबा, काय नाव आहे तुमचं?
त्र्यंबक बाबूराव जाधव.
अच्छा, काय म्हणाल, यंदा तुमच्या गावामध्ये लीड कोणाला मिळेल? हे सोडून द्या, तुम्ही बोला.
हां, आपल्या दोन हजार चोवीसच्या होऊ घातल्या लोकसभा मतदार लोकसभाचं जे विलक्षण आहे, या विलक्षणाच्या निमित्ताने जे तुम्ही आम्हाला आमच्याकडे हे प्रचाराच्या बाबतीमध्ये जो विषय घेऊन आले आणि आमच्याकडून जी माहिती घेऊन राहिले, या संदर्भामध्ये मला असं वाटतं का विकसनशील जे देश म्हणलं जातं किंवा कृषीप्रधान देश म्हणलं जातं, तर हे फक्त आता फक्त आपल्याला वाचायला ऐकायलाच बरं राहिलं. कारण आपण ज्या विळख्यामध्ये पडलो, या समस्यामध्ये पडलो, आपल्या शेतीचा कुठलाही मार्ग हा मोदी साहेबांना कधीच म्हणजे कडाला जाऊ दिला नाही. कांद्याची निर्यात असेल, जी एस टी असेल, असे अनेक प्रश्न या ठिकाणी शेतकरी वेठीस धरला गेला आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याची पूर्ण कोंडी करून टाकली. आणि ह्या टायमाला आता पूर्ण आमच्या गावाच्या तर्फे आणि सगळ्यांच्या मते आमच्या आमचा एक निर्णय ठरले, आम्ही महाविकास आघाडीचे जे भगरे गुरुजी त्यांना मतदान करणार आहे. कारण जर आम्हाला मोदीपासून ह्या गोष्टीचा जर आम्हाला त्याचा फायदाच होत नसेल तर आमचं पूर्ण गाव या बाबतीत विरोध राहील. ही समस्या मोदी साहेबांना समजून घ्यायला पाहिजे. आता ह्या टायमाला पूर्ण म्हणजे लोकांचा कल वळलेला आहे.
म्हणजे मोदी सरकारच्या शेतकरी धोरणावर तुमची नाराजी आहे आणि त्यामुळे तुम्ही महाविकास आघाडीकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हो, पूर्ण नाराजी आमची. हो.
मला हे सांगा काका, तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हा भाग आहे आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन होतं आणि गेल्या दहा वर्षामध्ये बत्तीस वेळा कांदा निर्यात बंदी करण्यात आली, त्याचा फटका तुम्हाला बसलेला आहे का?
हो हो हो
अच्छा, मग आता याचा परिणाम जो आहे निवडणुकीवरती होणार आहे का?
हा, मग होणारच ना.
बोला ना.
आता त्यांनी काय सांगितलं, निर्यात आम्ही खुली करतोय.
अच्छा.
आता खुली करतो म्हणल्यावर आता आम्ही शेतकऱ्यांना कांदा नेला तर ते- ते- ते मारवाड्याचाच फायदा झाला, आमचा कुठलाच फायदा झाला नाही ना.
हम्म.
आम्ही अशानं कांदे नेले आणि ते काय हजार आणि बाराशे आणि तेराशे रुपये कांदे जर वापरायला आलो, गोण्याचे भाव काय आज का, तेव्हा आम्हाला ते परवडलं नाही, मग तेव्हा आम्ही नाराजच आहे ना त्यांच्यावर.
हम्म. अच्छा. अच्छा, मग यंदा जे आहे निवडणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला, कमळ फुलेल की तुतारी वाजेल?
आम्हाला ते तुतारीचंच जरा थोडंसं का मग नवीन चेहरा.
अच्छा, नवीन चेहरा द्यावा आणि त्यांच्याकडनं तुम्हाला कामाची कामाची अपेक्षा आहे.
हो, हो.
मला हे सांगा, तुम्ही तरुण आहात, आपण जर बघितलं तर महागाईचा मुद्दा आहे तो सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा राहिलेला आहे. वेळोवेळी कांदा निर्यात बंदीचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा राहिलेला आहे. तुम्ही तरुण आहात, वेळोवेळी तरुणांना आम्ही रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ असं सरकारने जाहीर केलं होतं. मात्र हा जो त्यांचा त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा तसं कबूल केलेलं होतं, तो जो जाहीरनामा आहे तो त्या किती प्रमाणात जो आहे यशस्वी झाला असं तुम्हाला वाटतं?
या सरकारच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दहा वर्ष हे सरकार होतं. या दहा वर्ष सरकारमध्ये हे भाजप सरकार नेमकं शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस या सरकारच्या विरुद्ध आहे की शेतकऱ्याच्या विरुद्ध आहे, असा प्रश्न आम्हाला पडतो. या सरकारच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हे सरकार ज्यावेळेस कांदा विक्रीला येईल त्यावेळेस निर्यातबंदी करतं, निर्यातबंदी करतं आणि त्याच्यानंतर निर्यात शुल्क आकारला जातो. तर आत्ता त्यांनी साडे साडेपाचशे रुपये मेट्रिक टन असा निर्यात शुल्क आकारलेला आहे. म्हणजे एका किलोला अठरा रुपये हा निर्यात त्यांनी निर्यात शुल्क आकारलेला आहे. आणि शेतकऱ्याला जर मार्केटमध्ये गेलं तर पंधरा रुपयेपर्यंत कांदा विकतोय, म्हणजे सरकार शेतकऱ्यापेक्षा तीन रुपये नफा जास्त घेतोय. आणि <clears throat> द्राक्षाचा प्रश्न असेल, कारण आमच्या भागात द्राक्ष जास्त आहे, जर द्राक्ष विक्रीला आले का यांनी तिकडे ड्युट्या वाढवायच्या, ड्युट्या वाढवल्या की इकडे भाव पडतात. अक्षरशः असं काही वेळे भरपूर वेळेस की <clears throat> सरकारच्या बाबतीत जर बोलायचं झालं अजून तर या सरकारने कधीच शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतलेले नाही, शेतकरी विरुद्ध निर्णय घेतले. हे सरकार म्हणतं की रेशन आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही रेशन द्यायच्या ऐवजी फुकट द्यायच्या, आम्हाला शिक्षण फुकट द्या. शिक्षण फुकट दिल्याने काय होईल, विकास होईल, विकास झाला तर आपल्या देशाचा फायदा होईल. आणि मोदी साहेबांचा तुम्ही म्हणता मोदी साहेबांना बघून मतदान करा, मोदी साहेबांना काय कमी केलं आपल्या देशाने? एक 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 हाती सत्ता दिली, दोन्ही वेळेस एक हाती सत्ता दिली आणि यांनी प्रत्येक वेळेस जो निर्णय घेतला हा शेतीच्या विरुद्ध निर्णय घेतलेला आहे. एकही निर्णय असा या सरकारने दाखवून द्यावा की एक निर्णय असा घेतला की त्यांनी या सरकारने शेतकऱ्याचा फायदा केला, असा एक तरी निर्णय जर या सरकारने सांगितला तर हा या सरकारचा आम्ही परत मागे येऊ. भारती पवार जर विषय जर बोलायचं ठरलं तर भारतीताई काही आमच्या कोणी दुश्मन नाही, पण भारतीताईला आम्ही मागच्या पंचवार्षिकलाही त्यांना निवडून दिलं. अक्षरशः यांच्यासाठी इथं असलेले सर्व मान्यवर हे सगळे प्रचाराला त्यांचा कुठला एक रुपया न घेता सगळ्यांनी प्रचार केला. पण यावेळेस पण ह्यावेळेस भारतीताई भारतीताईला निवडणूक न देण्याचं कारण असं, भारतीताईच नाही भाजपचा कोणताही उमेदवार असता तर त्यांना मतदान होणार नाही. भगरे सर आजपर्यंत आमच्या गावात पण आलेले नाही, त्या माणसाला इथून पन्नास टक्के लोकांनी बघितलेलं पण नाही. पण आम्हाला फक्त बदल हवा आहे. आणि कारण आमच्यावाले परिस्थिती फार खालवलेली, शेतीची परिस्थिती जर अक्षरशः विचार जर केला तर आज अठरा टक्के जी एस टी, एक लाख रुपयाचं जर खत घेतलं तर अठरा रुपये या सरकारला भरावं, अठरा हजार रुपये या सरकारला एका शेतकऱ्याला भरावं लागत्या आणि सरकार सहा हजार रुपये देतं. म्हणजे आमचे सरकार बारा हजार सरकार घेत असतं प्रत्येक वर्षाला. ही आमच्या शेतीची दिशाहीन करत आहे. या सरकारला विनंती आहे आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, या येवला तालुक्यातील सर्व सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी भगरे सरांना मतदान करावं आणि स- बहुतेक बहुमतांनी निवडून द्यावं.
यांनी हे तरुण आहेत आणि अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी मांडला का त्यांनी रेशन मोफत देण्यापेक्षा आम्हाला जे आहे शिक्षण मोफत द्यावं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले जो शिकेल तो टिकेल.
या मतदारसंघात हा मतदारसंघ हा खूप ग्रामीण भागातला मतदारसंघ आहे.
हम्म.
इथला मूलभूत प्रश्न म्हणजे हा पहिला प्रश्न हा शेतीशी निगडीत आहे.
हम्म.
शहरी भाग कमी असल्यामुळे इथं मूलभूत गरजा या शेतीच्या आहे आणि शेती प्रश्नावर शासनानं लक्ष द्यायला पाहिजे होतं.
हम्म.
आम्ही पाठीमागच्या वेळेस भारतीताईंचा प्रचार आम्ही जीव तोडून कुठल्याही प्रकारचा एक रुपया न घेता आम्ही घरातून पैसे खर्च करून ताईंचा त्यावेळेस प्रचार केला. ताईंना केंद्रात मंत्रीपद दिलं आणि ताईंनी जी आम्हाला जी अपेक्षा होती ती अपेक्षाचा भंग केला आणि म्हणून यावेळेस आम्ही भगरे सरांचा तुतारी वाजवणारा माणसाचं काम करणारे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आम्ही त्या गटाचे शिवसैनिक आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला पक्षाचा जो आदेश असेल तो आम्ही काम करू. आणि दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाच्या संदर्भात इतका मोठा त्यांनी समाजाचा हिरमोड केला. त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलं, ते न टिकाऊ दिलं आणि जो सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश होता तो लागू न केला. त्यामुळे सुद्धा आम्ही या भारत सरकारच्या आणि या मोदी सरकारच्या विरोधात आहे, त्यांच्या विरोधातच काम करू आणि आम्ही भगरे सरांना निवडून आणू. हा आमच्या गावाच्या वतीने सुद्धा आम्ही तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
मराठा आरक्षणाचा परिणाम हा लोकसभेच्या निवडणुकीवरती होईल असं तुम्हाला वाटतंय?
होईल होईल होणार, शंभर टक्के होणार, निश्चित होणार.
निश्चित होईल. अच्छा, म्हणजे मराठ्यांची किंवा शासनाने फसवी फसवणूक केली असं तुमचा आरोप आहे का?
हो हो हो, नुसता मराठा समाजच नाही, आता आमच्या गावात सगळ्या समाजाचे लोक आम्ही एक गुन्ह्या गोविंदाने नांदतो.
अच्छा
सगळ्याची इच्छा होती मराठा समाजाला आरक्षण हे भेटलं पाहिजे, कारण आम्ही मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळेस आम्ही इथला नुसता मराठा समाज नाही तर इतर समाज सुद्धा आमच्या बरोबर त्यावेळेस आंदोलनात होतो आम्ही, आणि सगळ्यांची इच्छा होती. तर हा परिणाम नुसता मराठा समाज नाही पण इतर समाज सुद्धा हा परिणाम दाखवून देईल त्यांना. भारतीय जनता पार्टीला.
बाबा ऐकू येतंय का तुम्हाला? येतं. अच्छा, जोरात बोला थोडंसं. किती वय आहे तुमचं? ब्याऐंशी. मला हे सांगा का गेल्या पाच वर्षामध्ये दोन वर्षापासून शासन तुम्हाला मोफत राशन देत आहे, पन्नास टक्के महिलांना बसमध्ये जे आहे तुम्हाला सवलत आहे, त्याचप्रकारे शासनाचा शेतकरी सन्मान निधी सुद्धा मिळतोय, तरी मग तुम्ही जे आहे तुमचं मत कोणाला देणार?
आता हे भाऊनी सांगितलं ना त्यामध्ये ना
हां, कोणाला सांगितलं देणार?
भगरे सर
बागरे
भगरे सर.
तुतारी.
त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही देणार का तुमच्या मताने देणार आहे?
नाही, आमच्या मतानं त्यांनी सांगितलं, आमच्या गावाचाच निर्णय येतो.
अच्छा अच्छा, तुम्ही ज्येष्ठ आहात म्हणजे संपूर्ण गावाने हा निर्णय केलेला आहे. शरद पवार साहेब हे महाविकास आघाडीचं आता नेतृत्व करत आहे, त्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा नेतृत्व करत आहेत आणि यांची महाविकास आघाडी आहे. आता पुढच्या सरकारमध्ये त्यांच्याकडनं तुमची अपेक्षा पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतंय का?
होईल, पण बदल झाला तरच म्हणजे कळेल बुवा काय होतं ते असं.
अच्छा, जोरात बोला.
म्हणजे बदल केल्यानंतर समजेल बुवा काय करते हे पण नवीन पण.
अच्छा, मला हे सांगा, तुम्ही नवीन सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
जुन्या सरकारच्या ज्या अपेक्षा होत्या त्याच आमच्या नवीन सरकारकडून अपेक्षा आहे. शेतीमालाला योग्य भाव मिळावा, शेतकऱ्यांना वेळोवेळी अ, अनुदानाचा विषय असेल, शेतीमालाचा ज्यावेळेस माल पिकतो त्यावेळेस निर्यातबंदी लादू नये.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आता भाजप सरकारवर सर्वसामान्य शेतकरी वर्ग खूप नाराज आहे.
अच्छा.
तरी पण शेवटचा टप्पा आदरणीय भुजबळ साहेबांचे हात आम्हाला मजबूत करायचे आहे.
हम्म हम्म
भुजबळ साहेबांचा जो आदेश येईल तो आम्ही पाळणार, तर आम्ही भुजबळ साहेबांचे खंदे समर्थक आहोत.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे भुजबळ आता महायुतीच्या गठबंधनामध्ये आहे, महायुतीचं ते काम करत आहे आणि ते तर आता सर्रासपणे महायुतीचा प्रचार करताय, मग त्यांच्या आदेशाची काय वाट पाहण्याची गरज आहे?
आदेशाची वाट नाही पाहायची, पण तरी पण शेवटचा एक टप्पा असणारच आहे.
हम्म
आदेश आदेश
नाही नाही, मला असं म्हणायचं आहे, जर ते महायुतीचा प्रचार स्वतः करताय तर त्यांच्या आदेशाची काय गरज?
शेवटच्या टप्प्यात बघू ना काय करायचं.
म्हणजे याच्या आतापर्यंत भुजबळांनी तुम्हाला आदेश दिलेला नाही.
म्हणजे माझी गव्हर्नमेंटला ही विनंती आहे किंवा सूचना आहे असं समजा, जर तुम्ही फुकट राशन वाटू शकत असाल, धान फुकट धान्य वाटप करत असाल, त्याच्यानंतर भांडे वगैरे वाटत असाल, साड्या वगैरे वाटत असाल, तर मग या शेतीमालाला तुम्ही भाव का देऊ शकत नाही? कमीत कमी तुम्ही शेतीमाल खरेदी करा आणि जनतेला फुकट वाटा, म्हणजे शेतकरी वर्गही नाराज राहणार नाही आणि किंवा योग्य तो मोबदला हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. आणि एकीकडे रासायनिक खतं असतील किंवा हे जे औषधं असतील, जे अवजारं असतील, त्याचे भाव अव्वाचे सव्वा झालेले आहे आणि शेतीमाल बिलकुल कवडीमोल भावात सरकारची खरेदी आहे. त्याच्यामुळे मी मोदी सरकारचं अगदी म्हणजे समर्थन करतो, पण शेतीमालाच्या बाबतीत म्हटलं तर मी मोदी सरकारला मान्यता देत नाही, कारण शेतकरी वर्ग खूप नाराज आहे आणि शेतकऱ्यांनाही मुलं आहे, शेतकऱ्यांनाही जीवन आहे, त्यांनी कसं व्यतीत करायचं याच्यासाठी त्यांनी काय उपाययोजना का काढल्या आहेत हा माझा त्यांना प्रश्न आहे.
तुम्ही एक्स आर्मी मॅन आहात, त्याचबरोबर शेतकरी सुद्धा आहात का?
हो, मी शेतकरी पण आहे, एक आर्मी, मला देशाचंही प्रेम आहे, शेतीचंही प्रेम आहे. मूळ
मग आता तुम्हाला नेमकं जे आहे महाविकास आघाडी की महायुती?
नाही तसं प्राधान्य माझं महायुतीलाच राहील, परंतु.
हां, हे सांगा साहेब, अनेक वेळा शेतकरी शेतकऱ्यांचा मुद्दा हा आता केंद्रस्थानी राहिलेला आहे आणि कांदा प्रश्न खूप पेटलेला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. तुम्हाला काय वाटतं?
आज आमचा शिरसगाव हा ग्रामीण भाग आहे, म्हणजे येवला तालुकाच पूर्ण ग्रामीण भाग आहे.
हम्म.
आमच्या तालुक्यामध्ये पूर्ण नव्या नव्वद टक्के जर म्हणलं तर कांद्याचा भाग आहे आणि कांद्याला बाजार नाही म्हणजे इतर सगळे आमच्या गावात म्हणजे प्रत्येक धंदा असा आहे का हा कांदा बाजारावर चालतो. कांद्याला बाजार वाढले तर बाकी धंदा वाढणार, कांद्याला बाजार कमी झाले बाकी धंदा कमी होणार. हे कांद्यासाठीचं धोरण आहे. मोदी सरकारनं ते वेळोवेळी घ्यायला पाहिलं होतं, कारण शेतकरी हा आपला भारत देश हा शेती प्रधान देश असल्यामुळं शेतीसाठी जो मुद्दा आहे तो मोदी सरकारने विचारात घ्यायला पाहिला होता. आणि जो कृषी मंत्री आहे भारताचे, हे सुद्धा कोणाला माहित नाही कोण आहे, त्यांना मराठी कळत नाही, त्यांना इंग्लिश बोलायला लागतं. सर्वसामान्य लोकांना त्यांनी जो निर्णय घेतला तो इंग्लिशमधून असल्यामुळे कोणाला वाचता येत नाही, काही नाही. त्याच्यामुळे कांद्यासाठी त्यांनी बाजारभाव द्यायला पाहिजे होते. आणि आता निर्यात जी खुली केली, आता मला सांगा तुम्ही का निर्यात एका दिवसात जे मोदी सरकार म्हणजे जे बाकी नेते फिरता आणि त्यांना जो अंदाज कळतो शेतकऱ्यांचा, तो अंदाज घेऊन एका दिवसात त्यांनी निर्यात खुली केली, म्हणजे हे त्यांच्या सगळे हातात असल्यामुळं म्हणजे ते हेतू पुरस्कार शेतकऱ्यांचा कुच्चा मोड आहे, हे लक्षात घ्या पहिली गोष्ट. म्हणजे शेतकरी विरोधात ते सरकार चाललंय, त्याच्यामुळं आज यावेळेस सरकारला पूर्ण पाठिंबा नसल्यामुळं महाविकास आघाडीला पाठिंबा असेल आणि या तालुक्यामध्ये या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात तुतारी शंभर टक्के वाजणार. आणि जीएसटी सुद्धा त्यांनी कमी करावा. नवीन सरकारला एक माझं म्हणणं आहे, नवीन सरकारनंतर जीएसटीचं धोरण कमी करावं. जे पहिला पाच टक्के व्हॅट होता तो ठीक होता, पण अठरा टक्के जीएसटी लागून शेतकऱ्यांचं पुरं कंबरड मोड राहिलं. आता मला सांगा, एक बिस्किटचा पुडा जरी घेतला तरी त्याला अठरा टक्के तुमचा जीएसटी भरावा लागेल, कारण अठ्ठावीस टक्के जीएसटी भरावा लागेल. शेतकरी हा मरून चाललेला आहे. आता शेतकरी आत्महत्या खूप होणार, कारण त्यांना बाजार नाही, काही नाही, काही नाही. आणि मोदी सरकार किती दिवस फुकट धान्य वाटणार आहे, त्याच्यामुळे त्यांना शेतकऱ्यांना त्यांच्या याच्यावर अवलंबून असू द्या, त्यांना पीक पिकवायचं त्यांच्या हातात आहे पण विकायचं त्यांच्या हातात नाही, पहिली गोष्ट. म्हणून यावेळेस त्यांचं सरकार येणार नाही.
यांनी सुद्धा आपली भूमिका या ठिकाणी मांडली आणि त्यांनी सुद्धा शासनाच्या शेतकरी पुढे या. काय नाव आहे तुमचं? तरुण आहात तुम्ही, काय वाटतं एकंदरीत तुमची ही जी निवडणूक चालू आहे लोकसभेची, या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे नेत्याविषयी, निवडणुकी संदर्भामध्ये किंवा महाविकास आणि महायुती संदर्भामध्ये?
हे बघा, मोदी सरकारने मागील दहा वर्षाच्या काळामध्ये असं ठरवलं होतं का बुवा भ्रष्टाचारमुक्त देश बनवायचा, भारत बनवायचा होता, परंतु मोदी सरकारच्या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये सगळे भ्रष्ट नेते घेऊन आणि त्यांनी ते एकदम म्हणजे राजकारण गलिच्छ चालू केलं. जर मोदी साहेबांचं जर एवढं काम चांगलं, त्याला कशाला अशोक चव्हाण भाजपमध्ये पाहिजे, कशाला त्याला अजित पवारांचा पाठिंबा पाहिजे?
छगन भुजबळ.
आज शेतीमालाचे सगळे धोरणं त्यांनी चुकीचे बनवून ठेवले. आणि राहिला विषय राम मंदिराचा, तर राम मंदिराचा आम्हाला अभिमानच आहे, परंतु राम मंदिर काही शेतकऱ्याला खायला देणार नाही. आम्ही पण आमच्या गावामध्ये एक कोटी राम मंदिर बांधले तर मोदी साहेबांनी बांधणं ते काही एवढं विशेष नाही. आम्ही बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारी माणसं आहे आणि आम्हाला संविधान संपवायचं नाही, आम्हाला संविधान जिवंत ठेवायचं आहे. त्यामुळं अशा आम्ही या भ्रष्ट आता पक्षाला मतदान करू शकत नाही. त्यामुळं आम्ही महाविकास आघाडी भगरे सरांनाच मतदान करून आणि तुतारीचा विजय करणार हे निश्चित आहे.
लोकसभेची आता निवडणूक सुरू आहे, अनेक राजकीय पक्षांचे उमेदवार या ठिकाणी आहेत आणि आता निवडणूक जवळ येऊन ठेपली आहे. तर आता आपण जर बघितलं तर दोन पक्ष आता समोरासमोर आहे, महाविकास आणि महायुती. तुमची पसंती नेमकं कोणाला?
आता भाजपानं कार्य चांगले केले, पण मग शेतकऱ्याच्या बाबतीत नाही बा.
नाही. अच्छा
शेतकऱ्याला ते ना काहीच परवडून दिलं नाही ना.
अच्छा, मग आता तुम्ही काय ठरवलेलं आहे नेमका निवडणुकीमध्ये?
मग आता काय, आता हे आमचे पोर गावकरी करतील ते आता काय.
नाही नाही, तुमचं मतदान तर तुम्ही करणार आहात, तुमचं मत सांगा, तुमचं मत कोणाला आहे?
मा मा मत मा आता भगरे सरलाच देऊ बा असं मा मत आहे.
भगरे सरा देणार आहे. अच्छा, तुमचं मत असं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अनेक प्रतिक्रिया या ठिकाणी आपण घेतल्या आणि सर्व प्रकारच्या स्तराच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत आणि नेमका या तरुणांचा किंवा वयस्कर लोकांचा किंवा मतदारांचा कौल नेमका कुणाला आहे या ठिकाणी स्पष्ट झालेला आहे. आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज लोकतंत्र एटीनला आपण लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हितेश दाभाडेसह न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, शिरसगाव.